परिवहन आयुक्तालय आणि स्कूल बस असोसिएशन तसेच पालक असोसिएशन यांच्या वतीनं मुंबईत स्कूल बस धोरण विषयक बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आयुक्त विनोद श्रीमनवार, उपायुक्त भरत कळसकर आणि मान्यवर उपस्थित होते. मेळाव्यास महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष उदय दळवी यांच्यासह उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद, संपर्क प्रमुख देवानंद बिरारी यांनी विविध मागण्या मांडल्या.
याला एक मान्यता आपण दिली तर आम्हाला ते बरं होईल, कारण बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये छोट्या छोट्या रस्ते असतात, त्या ठिकाणी ह्या छोट्या गाड्या आमच्या जात असतात. त्यामुळे आम्हाला ह्या छोट्या गाड्यांना जर परवानगी दिली तर ते एक आमच्या दृष्टीने बरं होईल. आणि जी शालेय समिती असते ती असो, त्याबाबत पण आम्हाला शालेय समिती अजिबात सहकार्य करत नाही. या दोन तीन गोष्टी आपण जास्त घ्या. एक थोडक्यातच बोलतो मी.
मी आलेलो सर, शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने मी एक आपल्याला सूचना देतो साहेब. आपले जेव्हा आपले सगळे लोक आलेले 7+1 आणि 4+1 या गाड्यांना आपण 2016मध्ये परवाने दिलेले होते कळसकर साहेबांच्या हस्ते आणि आपण नाशिकमध्ये 3500 परवाने आपल्या परिवहन मंत्री दिवाकर रावते साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्यांचा कार्यक्रम घेतला होता आणि ते परवाने आपण दिलेले होते स्कूल व्हॅनला. कारण की ही स्कूल व्हॅनवाले जे आहे ते सगळे रिक्षा चालक आहे आणि त्यांनी आपले जे जुने व्हॅन होते त्यांच्यावरती आपण आपण परमिट दिलेलं होतं आणि आम्हाला देताना असं सांगण्यात आलेलं होतं की आपल्याला जसं रिक्षाचा परमिट 15 वर्ष झालेली आहे गाडी, तसं आपल्याला ती गाडी 15 वर्ष झाल्यानंतर आपल्याला तो परमिट आपण दुसरी गाडी स्कूल व्हॅन जी 7+1 असतील, 4+1 असतील, त्याच्यावरती आपण चढून देऊ आणि त्याचा आपण जे टॅक्स भरलेला होता, one time tax जे भरलेला होता ते पण आपण रिफंड केलेले नाही. आता ते 15 वर्ष झाल्यानंतर त्या गाड्या आपल्याला जर प्रायव्हेट करायचे असले तर त्याचा टॅक्स परत मागण्या आपल्या अधिकारी आपल्या कार्यालयामध्ये मागताय.
गाड्या प्रायव्हेट होत नाही, स्क्रॅप होतात. आमची गाडी, स्वतःची गाडी स्क्रॅप झाली माझी 15 वर्षानंतर, परमिट रिन्यू नाही झाली.
नाही, पण आपल्याला जेव्हा आपण परमिट काढला
प्रायव्हेट होतच नाहीये, मी तेच सांगतोय तुम्हाला, गाडी प्रायव्हेट करतच नाहीये.
फक्त मुद्द्यांवर चर्चा करूया प्लीज. सर्वांना विनंती आहे, फक्त मुद्द्यांवर चर्चा करूया.
नाशिकमध्ये आमच्या 3500 आपण घेतलेले आहे, त्या संदर्भात आज आपण बोलतो आणि हे सगळे वाहतूकदारांची अडचण आहे.
फक्त मुद्दा मुद्दा मांडा प्लीज.
तोच मुद्दा मुद्दा मानतोय आपण. बाकी हा आपल्याला एवढंच विनंती आहे साहेब का आपल्या ज्या स्लम एरिया आहे, छोट्या ज्या गल्लीबोळात आपल्या ज्या 7+1च्या गाड्या जे जातात, गोरगरिबांच्या मुलं राहतात तिथं, त्या 7+1 गाडी तिथं जायला पाहिजे आणि आपण त्यांना ते परवानगी उपलब्ध करून द्यावा एवढी आपली विनंती करतो.
नाशिक जिल्ह्यात 9x1 वाहनांना परवाना मिळावा, अवैध वाहतूक बंद करण्यात यावी, स्पीड गव्हर्नर बंधनकारक करू नये, 15 वर्षे पूर्ण झालेल्या वाहनांना दर महिन्याला होणारा दंड माफ करावा आदी मागण्यांचं निवेदनही नामदार प्रताप सरनाईक यांना देण्यात आले. याप्रसंगी परिवहन आयुक्त विनोद श्रीमनवार, उपायुक्त भरत कळसकर, वाहतूक सेनेचे उपाध्यक्ष योगेश विचारे, जितेंद्र पाटील हे उपस्थित होते.
अझीमभाई सय्यद यांनी मंत्री महोदयांशी निवेदनावर साधकबाधक चर्चा करून त्यांचा विचार व्हावा आणि त्या मान्य कराव्यात अशी आग्रही मागणी केली. त्यावर नामदार सरनाईक यांनी सकारात्मक भूमिका घेतली.
करण्याच्या संदर्भातील काही नियमावली करण्यात आली होती. जितेंद्र पाटील यांनी ती नियमावली जाहीर केली आणि त्यानंतर अनेक त्रुटी त्यामध्ये असल्याची जाणीव झाल्यानंतर मी जितेंद्र पाटील साहेबांना राज्याचा परिवहन मंत्री झाल्यानंतर स्वतः ते निवृत्त जरी झाले असेल तरी मी फोन करून त्यांना सांगितलं की आपण जी नियमावली आहे त्या नियमावलीमध्ये काही बदल करून आपण नवीन नियमावली बनवूया, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या जीविताशी खेळणाऱ्यांची गय होणार नाही आणि त्याचबरोबर रोजीरोटीसाठी जे राज्यातील अनेक जवळजवळ 1 लाख लोकांपेक्षा जास्त लोकांचा रोजगार ह्या स्कूल बसच्या माध्यमातून होत आहे, तर त्यांच्यावरही कुठे अन्याय होणार नाही याची खबरदारी घ्या. आणि त्या माध्यमातून त्यांनी तशा प्रकारचा एक अहवाल तयार केला. तो अहवाल माझ्याकडे त्यांनी सादर केला, पण तरीसुद्धा राज्यातील जे काही स्कूल बस मालक चालक आहेत, त्याचबरोबर विद्यार्थी पालक काही आहेत आणि त्याचबरोबर काही शाळेंचे प्रतिनिधी आहेत, तर त्यांच्याशी सुद्धा चर्चा करावी ह्यासाठी आजची ही बैठक बोलवली होती. आणि त्यामध्ये अनेक लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, काही सूचना केल्या, काही सूचना खरोखर एवढ्या गंभीर होत्या की त्याची दखल परिवहन मंत्री म्हणून मला घेणं गरजेचं होतं. परिवहन आयुक्त म्हणून भीमनवार आमचे जे आहेत त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन त्यामध्ये केलं आणि आम्ही सगळे मिळून, म्हणजे मी, विवेक भीमनवार आणि आमचे सगळे अधिकारी म्हणून ह्या विषयावर आता जितेंद्र पाटलांबरोबर बसणार आहोत आणि लवकरच ह्या बाबतीतला धोरणात्मक निर्णय राज्य शासनाचा वतीनं, परिवहन खात्याच्या वतीनं आम्ही जाहीर करू, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या जीविताशी खेळणाऱ्यांची गय करणार नाही आणि त्याचबरोबर चुका वेगळ्या चुकीच्या पद्धतीने कोणी नियमबाह्य रीतीनं जर स्कूल बसच्या नावाखाली जर विद्यार्थ्यांच्या जीवाशी कोणी खेळत असेल तर त्याची मात्र आम्ही गय करणार नाही. काही आमच्या RTOच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत सुद्धा ह्या सभेमध्ये काही लोकांनी चुका आमच्या लोकांच्या आहेत असं निदर्शनास आणलं, ताबडतोब त्यावर सुद्धा कारवाई करायचं सांगितलं आणि एक अहवाल मला आमचे जे गायकवाड नावाचे अधिकारी आहेत त्यांनी एक 6 जूनपर्यंत तो अहवाल सादर करण्याचे मी निर्देश दिलेले आहेत आणि त्यानुसार लवकरच आम्ही ही नियमावली प्रसारित करू आणि जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याच्या पालकांना आणि स्कूल बस चालकांना त्या नियमावलीचा आदर केला पाहिजे आणि त्यानुसारच गाड्या चालवल्या पाहिजे.
यापूर्वी अनेक अशा प्रकारच्या घटना देखील घडलेल्या आहेत की स्कूल बसमध्ये जे स्कूल बस चालक आहेत त्यांच्याकडून काही मुलींच्या बाबतीत जे अत्याचार झालेले आहेत, काही तशा प्रकारचे CCTV जे आहेत ते बसवले जाणार का प्रत्येक कंपल्सरी असेल का?
नाही, त्यामध्ये बघा नियमावलीमध्ये बऱ्याच काही गोष्टी आहेत, परंतु पहिली गोष्ट अशी की पॅनिक स्कूल बसमध्ये पॅनिक बटन, GPS यंत्रणा, CCTV चं जाळं, त्याचबरोबर कधी आगीच्या घटनासुद्धा घडलेल्या आहेत.
त्या बसमध्ये लावायला काटकसर करतात, कारण खर्च जास्त असतो. कारण शेवटी आग लागल्यानंतर स्प्रिंकलर ची नवीन आता टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्यामध्ये फॉग येतो आणि त्या फॉगच्या माध्यमातून आग ताबडतोब विझवली जाते किंवा आग लागेल अशा प्रकारचं जेव्हा काही म्हणजे शॉर्ट सर्किट किंवा इतर गोष्टींनी माहिती पडतं, तेव्हा ती यंत्रणा ताबडतोब त्यावर कारवाई स्वतःची करते आणि फॉगच्या माध्यमातून, म्हणजे पाण्याच्या फवाऱ्यांची गरज लागत नाही, त्या फॉगच्या माध्यमातूनच ती आग विझवली जाते. आणि त्याचबरोबर काही अजूनही गोष्टी आहेत, म्हणजे ड्रायव्हर जर समजा दारू पिऊन बसलेला असेल तर ती गाडीच चालू होत नाही, अशा प्रकारच्या सुद्धा काही टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत. त्या 4-5 गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टींची पूर्तता करूनच आम्ही त्याला परवानगी देण्याचा आम्ही विचार करतोय आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या जीवाशी कोणी जर खेळत असेल तर त्याची मात्र गैर होणार.
या प्रसंगी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे योगेश पाटील, सुनील मोरे, बंटी कदम, अविनाश भरीतकर, दत्तू पालदे, ज्ञानेश्वर.